नमस्कार, मी डॉक्टर संगीता देशमुख, जिल्हा आरोग्य अधिकारी, नांदेड बोलते. 7 एप्रिलला जागतिक आरोग्य दिन म्हणून आपण सेलिब्रेट केला जातो. 7 एप्रिल 1948 पासून हा दिन आपला सेलिब्रेट केला जातो. तर ह्या दिवशी आपण एक असे ठराविक ब्रीद वाक्य आपल्याला दिलेलं असतं ना, त्याच्यानंतर आपण त्या वर्षभरामध्ये त्या ब्रीद वाक्यावर काम करत असतो. ह्या वर्षी आपलं Hopeful Healthy Beginning Hopeful Future आहे. तर आपल्या ह्याच्यामध्ये एकच आहे की आपण जे फ्युचर, भविष्य जे बनवणार आहे ते आपल्या आशादायी आणि चांगलं असावं किंवा थोडक्यामध्ये आपल्या ज्या गरोदर माता आहेत, स्तनदा माता आहेत, ज्या गरोदर मातेचं जर आपण आत्ता बाळाची काळजी घेतली, एएनसीमध्ये एएनसी केअर घेतली, तर होणारं बाळ आपलं चांगल्या प्रकारचं भविष्य पण आपलं फ्युचर त्याच्यामध्ये राहतात. किंवा आपल्या ज्या स्तनदा माता आहेत त्यांची पण आपण चांगल्या प्रकारे काळजी घ्यायला पाहिजे. तर याच्यामध्ये आपलं फ्युचर जे आहे आपण भविष्यामध्ये चांगलं करू शकतो. तर दुसरं असं एक बेसिक आहे की आपण सुद्धा आपले हेल्दी लाईफ चांगलं केलं पाहिजे. तर आपलं हेल्दी लाईफ करण्यासाठी एक बेसिक आहे की आपण ना एक डेली एक्सरसाइज केला पाहिजे. तर आपण खूप जगासाठी काही गोष्टी करतो, पण स्वतःसाठी जेव्हा आपण स्वतःला एक प्रश्न विचारतो की माझ्यासाठी काय केलं, तेव्हा आपण आपल्यासाठी डेली एक्सरसाइज आपण एक तास जेवढा वेळ भेटेल तेवढा आपण त्या केला पाहिजे डेली. त्याच्यानंतर आपल्याला जे जिरॅटिक एज ग्रुप आहेत, म्हणजे आपले 60 वर्षाचे आपले आजी आजोबा असतील, आई वडील असतील, त्यांची पण आपण तपासणी केली पाहिजे. आपण खूप सारे जिरॅटिक एज ग्रुपमध्ये आपल्या डेली ओपीडीमध्ये, डेली याच्यामध्ये आपण दुसऱ्यांच्या आई वडिलांची पण काळजी घेतो, आजी आजोबाची. पण आपण एक असा विचार केला की माझ्या आई वडिलांची पण आपण तपासणी केली का, ती आपण त्या ठिकाणी आपली तपासणी केली पाहिजे. आणि काल जे आमचे कार्यक्रम झाले त्याच्यामध्ये दोन तीन गोष्टीचं म्हणजे आपल्या आमच्या ग्रामीण आरोग्य सेवेमध्ये एक होतं की एचएमआयचं आपलं ऑनलाईन एंट्री करण्यासाठी होतं. दुसरं जे होतं की आपले जे रुटीन बांधकाम चालतात त्याचे आपल्याला डेली एक सॉफ्टवेअर बनवलं होतं की त्या ठिकाणी आपलं बांधकामाचं कुठंपर्यंत आपली सुधारणा झाली किंवा त्याचं कुठंपर्यंत बांधकाम झाले, आपण कंप्लीट घेतले की नाही, ते एक होतं. आणि त्याच्यानंतर आपल्या 9 ते 14 वर्षाच्या ज्या आपल्या माता म्हणजे बहिणी आहेत, मुली आहेत, त्या मुलींची, आपल्या किशोर मुलींची तपासणी करायची. थोडक्यामध्ये आपलं कॅन्सरचं प्रमाण आपल्या ह्याच्यामध्ये खूप वाढलेलं आहे. तर आपल्याला कॅन्सर, आपलं सर्वायकल कॅन्सर म्हणजे थोडक्यामध्ये पिशवीचा कॅन्सर, त्याची आपल्याला जनजागृती करायची आहे. म्हणजे थोडक्यामध्ये 9 ते 14 वर्षाच्या मुलींना जर काही मासिक पाळीचा त्रास असेल, स्वच्छतेबद्दल असेल, तर त्यांना आपल्याला जनजागृती करायचं आहे. आपण आपल्याला घरोघरी जाऊन आमच्या आशाताई असतील, अंगणवाडी ताई असतील, तर आपल्याला त्या ठिकाणी करणार आहेत. असे एक चार पाच कार्यक्रमांचं काल सरांनी ओपनिंग केलं. काही आपल्या सिव्हिलला डायलिसिस सेंटर पण त्यांनी चालू केलेले आहेत. आपल्याला कन्सर्न जे होते ते पण आपण त्यांनी नवीन नवीन कार्यक्रम घेतले, ह्या वर्षी आपण ते इम्प्लिमेंट करत आहोत. आणि मला पण सगळ्यांना असं वाटतं की सगळ्यांनी स्वतः पण आपल्याकडे आपल्या आरोग्याची काळजी घेतली पाहिजे. डाएट असेल, एक्सरसाइज असेल किंवा मेंटल स्ट्रेस असतो. आता आपण आजकाल जर लोकांना पाहिलं की सायकॅट्रिक प्रॉब्लेम खूप आहे, मेंटल स्ट्रेस असतो, तर आपण स्ट्रेस न घेता आपण चांगल्या प्रकारे आपलं डाएट, एक्सरसाइज केल्यानंतर आपलं मन पण व्यवस्थित राहतं आणि आपल्याला ज्या काही ॲक्टिव्हिटी करायच्या आहेत आपण त्या आपण त्या ठिकाणी करू शकतो.
तर हे एक आपल्याला आव्हान आहे आणि आपण ह्या वर्षामध्ये या आव्हानावर आपल्याला ह्या आरोग्यदायी जीवन आपलं फ्युचर बदलण्यासाठी, चांगल्या प्रकारे करण्यासाठी आपण प्रयत्न करणार आहोत. आणि मी जनतेला पण एक आव्हान करू इच्छिते की आपण पण आपल्या याची काळजी घ्यायची आहे. डाएट असेल, एक्सरसाइज असेल आणि आपलं भविष्य पण आहे ते फ्युचर चांगल्या प्रकारे आपण बनवायचं आहे, आशादायी त्याच्यामध्ये करून घ्यायचं आहे. एवढं मी थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र. Thank you.